तर जय Maharashtra पब्लिक, स्वागत करतो आपल्या लाडकी youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे इंस्टाग्रामवरती मी स्टोरी टाकलेली की आज केंजळगड हा मी गड मी पहिला येणार आहे. या परिसरात केंजळगडच्या मी तुम्हाला दाखवेन. माझ्या पाठीमागेच आहे हा केंजळगड. तर मित्रांनो, मी याची हिस्ट्री तुम्हाला मी सांगेनच. तर मित्रांनो, चला आपण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ही व्हिडिओ पहा. तर मी आता त्या काकांना विचारलं की कुठून कुठं जायचं. तर मित्रांनो, इकडून आता आपण जाणार आहे हा केंजळगड. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे माझा traveling पार्टनर विशाल भिसे. दोघं जातो वरती चालत चालत.
केंजळगडचा इतिहास पाहायला गेल्यास बाराव्या शतकात पन्हाळ्याच्या भोजराजाने हा किल्ला बांधला.
केंजळगडचा बोर्ड पाहिला आणि आता आपल्याला इकडं जायचंय. असा वरती मित्रांनो जायचंय आपल्याला. तर मित्रांनो, कुठं दिसतंय तुला माकड? गेला मित्रांनो, माकड होता. तर मंडळी, तुम्ही केंजळगडच्या परिसरात आला तर तुम्हाला इकडं शाळा दिसेल. त्याच्यानंतर इकडच्या साईडला मंदिर आहे. बघा मित्रांनो, केळंजाई देवीचं मंदिर आणि इकडं वरती केंजळगड. तिकडं पार्किंग केली आणि आता इकडच्या इकडून जायचं वरती. तर मित्रांनो, इथं बघा, तुम्ही पाहू शकता केंजळगडचा बोर्ड आता नाहीसा झालेला आहे. आता आपल्याला कुठून जायचं आहे कळा नाही काय. इकडून जायचं आहे आपल्याला वरती. तर असं घनदाट जंगल आहे या परिसरात. अगदी पंचवीस ते तीस मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो काही ब्लॉगरांनी टाकलेलं आहे की हा गड फक्त पंचवीस ते तीस मिनिटामध्ये वरती पोचता येते ह्या गडावरनं. आपण ह्या परिसरात आलेलो आहे. पूर्ण वरती घनदाट जंगल आहे. विशाल आपल्यासोबत आहे. तर चला जाऊया. केंजळगड याची उंची मित्रांनो चार हजार दोनशे एकोणसत्तर फूट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या किल्ल्याचा प्रकार मित्रांनो गिरिदुर्ग आहे. म्हणजे जसा रोहिडा होता तसाच ह्या किल्ल्याचा प्रकार सुद्धा गिरिदुर्ग आहे. आणि जवळच्या गाव मित्रांनो वाई, रायरेश्वर आणि कोरले अशी गावांची नाव आहेत मित्रांनो जवळ. तर मित्रांनो, आपण वरती चाललेलो आहे. चला तुम्हाला इथला परिसर पण दाखवतो. बघा कसं आहे चढण, बघा इकडून चालत चालत जायचंय. तर मंडळी, आम्ही चालत चालत आता वरती आलेलो आहे. तर मंडळी, या किल्ल्याचा थोडा तुम्हाला इतिहास सांगतो. तर मित्रांनो, हा किल्ला नीरा आणि कृष्णा नद्यांच्या खोऱ्यातील एका डोंगरावर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण दृश्य मी तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो. आता वरती आलो, पाहू शकता तुम्ही. तर इकडून इकडून आलो आम्ही, आता वरती जायचं आहे. हा आहे केंजळगड. तर मित्रांनो, भारी वाटलं वरती येऊन. आता आता वरती चाललोय वरच्या दिशेने. मित्रांनो, वरती आलो आणि दृश्य बघा, खाली नदी आहे, किती भारी दिसते.
एक नंबर दृश्य दिसते मित्रांनो इकडून. सध्या आपण पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो केंजळगडाला दुसरे नाव काय म्हणतात माहिती आहे का? त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी नाव दिलं होतं, ते म्हणजे मनमोहनगड. तर मित्रांनो वरती गेल्यावर तुम्हाला सगळं दृश्य दाखवणारच आहे, तर चला.
केंजळगड हा तब्बल सव्वा चार हजार फूट उंचीवर असलेला हा रांगडा किल्ला वाई आणि रायरेश्वर दरम्यानच्या महादेव डोंगर रांगांच्या एका उत्तुंग ठिकाणी उभारलेला आहे. खासियत म्हणजे इथल्या दगडात कोरलेल्या भव्य पायऱ्या ज्या अगदी जवळ येईपर्यंत दिसत नाही. या पायऱ्यांच्या खालीच एक मोठी गुहा आहे. बघा मित्रांनो कशी आहे गुहा, आतमध्ये तुम्हाला दाखवतोच कशी आहे बघा.
गुगलला टाकलं तरी माहिती आहे ती वाटवर बरीच.
बघितली किती?
त्यातली सांगायची.
खालीच पडला रे, कसं काय? काय बोलले का?
असते काळे असतात कोळी.
अरे हे बघ की किती स्प्रेड झालं.
इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये हा किल्ला आदिलशहाच्या आधिपत्याखाली आला. सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा मुक्काम चिपळूण शहरात होता. वाई व आजूबाजूच्या परिसरातील सर्व किल्ले शिवरायांनी ताब्यात घेतले होते.
रायरेश्वर आणि
त्या दोन्ही घेणार तुम्ही.
आजच होय रायरेश्वर आणि केंजळगड दोन्ही?
त्याला नाही फिरायचं आता, एक दीड तासाचं आहे, जास्त नाही फिरायचं.
होय. हो, गडावरती पाहिला केळंजाईचं मंदिर आहे आणि इकडं जुन्या काळातील चुन्याचा गाणा.
हा चुन्याचा गाणं आणि या गडावरती केंजळाई देवीचं मंदिर आहे, ते जी मूर्ती आहे मित्रांनो आता ते नाहीच झालेलं आहे. तर मंडळी या गडावरती एक कोटरवाजा खोली वगळता बाकी जास्त काही बघण्यासारखे अवशेष नाहीत. गडाच्या सगळ्या बाजूनी उभे कातळकडे आहेत.
पळ नाही.
गडाचा घेर अगदी छोटासा असल्यामुळे गड तासाभरात आरामात पाहून होतो. प्राचीन कागदपत्रामधील उल्लेखानुसार हे दारूचे कोठार असावे. येथून पुढे रायरेश्वराच्या दिशेने ओसाड असा माळ आहे. कोठारापासून दुसऱ्या दिशेने चालत गेल्यास आणखी एक चुन्याचा गाणं आढळतो. दोन रायरेश्वर आणि केंजळगडाची ही डोंगर रांग पावसाळ्यात सुंदर हिरवाईने नटलेली असते. पावसाळ्यानंतरच्या काळात इथे आल्यास सारा परिसर हिरवाईने आच्छादलेला असतो. अशा सुंदर निसर्ग सौंदर्यामध्ये मित्रांनो खूप भारी वाटतं. हा नटलेला केंजळ घाट ट्रेकिंगसाठी पर्यटकांना आकर्षित करत असतो.
किल्ला बघितला, आता घराच्या दिशेने वाटचाल करतोय. तर व्हिडिओ कशी वाटली तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा किल्ला तुम्हाला कोणता बघायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जय शिवराय मित्रांनो. भारी वाटलं केंजळगडावर येऊन, केंजळाईचं मंदिर पाहिलं, खूप भारी वाटलं. आता कुठनं जायचं, इकडून खाली जाऊ चला. उतरताना मित्रांनो नीट उतरा, बघा इथं कसे मंडळी पाहू शकता तुम्ही, लिंबाचे झाड आहेत. खूप साऱ्या वनस्पती आपल्याला या गडावरती पाहायला मिळतात. केंजळगड, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी मनमोहनगड असं नाव ठेवलं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर खूप भारी वाटलं या गडावर येऊन, तुम्हीसुद्धा या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय Maharashtra.